फक्त ते बाथरूममध्ये टॉयलेटला गेलेले फोटो टाकत नाही, बाकी सगळे फोटो टाकलं. असं केलं तर कुठल्या दुनियेत जगतोय आपण? दिखावा फक्त, प्रत्येक गोष्ट. काय काय जे जेवतोय त्याचा पण फोटो टाकतोय आता. काहीतरी प्रायव्हसी नावाचा असतो ना. पूजा ही वैयक्तिक असते, लोकांना दाखवायसाठी नाही आहे. समजलं का? नाही नाही, प्रसार कराल ना तुम्ही, प्रसार करायला काहीच नाही हरकत नाही आहे, पण पूजा तर पूर्ण होऊ द्या. आम्ही सांगू तुम्हाला कसं प्रसार करायचं. इथे आमचं टीम बसलेली आहे, प्रसारक टीम. <laughs> वाईट नका मानू, सत्यता सांगतोय. हा जो छोटा यंत्र आहे ना, हे यंत्र नाही आहे, माहीत नाही याचं नाव काय ठेवायचं, शोधतोय पण काय नाव सापडत नाही. पण राक्षस एवढं नाव कळालं मला. तुम्ही कुठेही असा, साता समुद्रापलीकडे किंवा पाताळात असा किंवा आकाशात असा, एक सेकंदामध्ये तुम्ही किती खुश राहिलं तर एक सेकंद, एक मेसेज, एक रिंगटोन तुमचं मनाची स्थिती बदलून टाकते, हो की नाही? मग याचा काय उपयोग आहे? हे दुरावा कमी करण्यासाठी काढलेलं आहे, पण हेच दुरावासाठी कारण बनलेलं आहे. तसं बघितलं किती दूर आहे आता आपण सगळ्यां एकमेकाशी, एवढंच दूर आहे. हॅलो, पोचला मेसेज. हां, पण किती दुरावा निर्माण झाला बघा. या फोनच्या कारणाने फोनवर बोलतो, व्हिडिओ कॉल करून एकमेकाला बघतो, पण भेटायला जात नाही. काय भेटलं ना फोनवरती, बघितलं ना फोनवरती, झाला विषय. म्हणजे काय झालं, दुरावा निर्माण झाला की नाही झाला? जवळ आली का? नाही. मग ती नातं कसं टिकणार आहे? हां, आज समस्या बघतोय ना आपण समाजामध्ये, नातं कसं टिकणार मग?
सगळ्या गोष्टीसाठी आपण अतिरिक्त करतो असं नाही वाटत. प्राण्यांमध्ये आपल्यामध्ये खूप फरक आहे बरं. प्राणी नियमाने जगतात, मनुष्य सगळे नियम तोडून जगतो, हो की नाही? आपल्या पंचेंद्रियाच्या आहारी गेलोत आपण, हो की नाही? माहिती आहे ना पंचेंद्रिय? माहिती आहे ना? माहिती आहे की नाही माहिती? पाच इंद्रिय माहीत आहे ना? काय काय आहे सांगा बरं. बघणं, स्पर्श. हे पाच इंद्रियाच्या आहारी गेलो म्हणून सगळ्या समस्या उद्भवत आहेत. काय ऐकायचं ते नाही ऐकत, काय ऐकायचं नाही ते ऐकतोय. कान दिला ऐकायला, हा जीभ दिले बोलायसाठी, काय बोलायचं ते बोलत नाही, काय नाही बोलायचं ते बोलतोय, है ना? सगळं उलट उपयोग करतोय. नाक दिले स्मेलसाठी, कुठे वापरतोय आपण? सेंट कसा वास येतो, <laughs> परफ्यूम कसा वास येतो, हा? आणि काय भोगविलास तर काही विषयच नाही, है ना? हो की नाही? मर्यादेत राहायला पाहिजे सगळ्या गोष्टी. हे सगळ्या गोष्टी दिल्या देवाने आपल्याला, याची मर्यादा पण दिलेली आहे. त्या मर्यादेत राहिलं तर खुश राहतो, मर्यादेच्या बाहेर गेलं तर मग संकटात सापडतो. पण काय करावं ना, ह्या सगळ्या गोष्टीला कसं उपयोग केला पाहिजे हे कुठेच नाही शिकवलं, शाळेत पण नाही शिकवलं, शिक्षण घेतलं, शिकवलं का? नाही शिकवलं. हां, आजी आजोबासोबत बसलो, चर्चा केली, त्यांना जेवढं माहीत होतं तेवढं त्यांनी सांगितलं. पुढे घेऊन चाललो का आपण? नाही.